रूपाभवानी मंदिर येथे भक्त निवासस्थानासाठी 5 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. श्री रूपाभवानी मंदिर येथे भक्तांसाठी यात्री निवास इमारत निर्मितीसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. महाराष्ट्र शासन प्रादेशिक पर्यटन विकास व तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत हा निधी मंजूर झाला असून यात्री निवास कामाची पुढील प्रक्रिया करण्यास कार्यान्वित यंत्रणेत शासन आदेश झाला आहे. श्री रूपाभवानी मंदिरात नवरात्रात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. परगावहून मंदिरात येणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अशा भाविकांच्या निवासाच्या सोयीकरिता श्री रूपाभवानी मंदिर परिसरात यात्री निवास बांधण्याची मागणी भाविकांकडून गेल्या अनेक वर्षांपासून होत होती. त्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांनी पुढाकार घेऊन शासनाकडे मंदिर यात्री निवास बांधकामाकरता निधीची मागणी केली. त्यांच्या पाठपुराव्याला यश मिळाले असून शासनाने यात्री निवासाकरिता 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे.